Welcome to my YouTube channel. आज आहे गणपतजन, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आहे 12 तारीख आहे. आज विसर्जन सहावा दिवस असतो. आज गौरी आणि गणपती एकत्र जाणार विसर्जनसाठी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ बघा. चला, पुढे भेटूया आता. बाय.
थंडी वाजतंय.
फुगा आणलेले आहेत, फुगा आणले. आता सजावट चालू आहे, बघू शकता. तिथं विरू पण फुगवत आहे फुगा. हा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा.
बघू शकता.
वर बसतोस काय रे?
हा वीरू.
हे जास्त मोठा नको. हे यानंच टाकू का मग?
लय कडक येतात. याच्यावरती बघ छोटा
थांब, गाठमध्ये मग टाकू का?
चालू तर बंद करू.
दोन जातील ना.
हे बघा, आता फुगा फुगवायला घेतले वीरू.
काहीच आता पुढे भेटू.
आमचा भाचा.
गाडी डेकोरेशन झालेलं आहे.
200चा डाव झाला.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब.
ए. जीवे भावे ओवाली. आरती झालेली आहे आता. प्लेटा लावलेले आहे हार. थांब थांब.
तुम्ही पण या.
काय हा. काय तू आवरूस का? हा डांग काय मग जा बंद कर. ए ए काही हा हा. पटापट पटा. काही सिमेंट लावलाय, कॉन्क्रीट लावलाय, थापट्यावर थापट्या. नानूनी चांगला पत्ता. ए चांगला.
कॅन बघ, कॅन बघ. हा.
ती कोणतं का? अरे ठेव.
या कॅन्डोला की तुम्ही टाकलं ते या.
जा.
सेम साइड
जा जा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
पल पल पल. हा थांब हा. अरे जा. हा ना. पाऊस आलेला गाईस, बघू शकता. ए वरती बघा. हा अंजा.
गणपती विसर्जन के लिए जा रहे हैं.
बाबा. हा हा हा. मोरया.
हो बाबूदा.
चला चला चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चल, पुढे चल, पुढे चल. सगळ्यांना गणपती जातील. आमचं आलं पाहिजे.
हा हा
अनस्क्रिप्टेड.
हा. टालानो युनिक गणपती बघा, टालानो युनिक गणपती टालानो या प्रतीक गायकवाड यांचा. चला फास्ट. हा घेतला घेतला सगळा ना. चॉकलेटा करा. काला दिसतस. हे पण आहे. हा हा दिसतंय, ऐकायला.
स्टोरेज फुल झालाय, कमी कर.
हा.
स्टोरेज जास्त वर.
टालानो बघा, सांगा त्यांना. नाही काहीच आमचा चॉकलेटवाला गणपती आहे, बघू शकता. एक लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
हा चलो चलो गाईस, चालतंय गाईस.
ट्रॉफिक आहे तो फॉरेनर का.
हा नमस्कार, कसं आहे?
बरं आहे, बरं आहे. आमचा स्वच्छ तलाव आहे, आमचा स्वच्छ तलाव आहे, बघू शकता. एक नंबर. तो बघ पावतोय.
तिकडे घे, तिकडून घे.
माई वल्लभा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाबा मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे, मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती मोरया. सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी देव माझा पणावा. उभे शिव नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ. आसना दुनंद बोली मी बाणकाने, तुझीच सेवा करू काय आने. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरातून कोटी. मोरया मोरया. अरे अरे. मोरया मोरया मोरया.
हे पाठ घ्या कोणीतरी दोघांनी.
थांब ना,
मग
गणपती बाप्पा
मोरया. तो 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 कर.
मोरया
मोरया मोरया, लवकर या.
मोरया मोरया. ओके. हा Kyavi Patil unscripted. हा
ए पल्ला पल्ला.
थांब, गाडी डायरेक्ट नाही होते. हे सगळं फुला बिला फेकायची ना. चला. हे थांब, अरे थांब. हे काय सगळं या. अरे गाणं येईल रोड.
पोरं आली का?
राहू दे राहू दे, नंतर करू.
केला का?
यो जे यो बघ.
केला का केला?
थांब थांब. ये रे, ये रे.
शुभमंगल सावधान, आमचा बापू सर.
ताल्या आला नाही काय?
मला काही विसर्जन झालेलं आहे. ती बघू नाही ना पोलीस भरतीला मोन्या उद्यापासून पोलीस भरतीला.
कौस्तुभला लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या वर्षी लग्नाला पण फ्री करा.
हिशोब पुढच्या वर्षी नाही करणार मी.
मग कधी?
आज बघा आता गणपती आमचे गेलेत, आता खाली खाली सगळा मोदक पण खपवलं. गाईस जिलेबी राहिली. अयो फला कापत आहे, बघू शकता. आपली नाही अजून यांची. हा यांची मेकअप नाही अजून उतरली.
तरली
नॅचरल का मेकअप आहे, मेकअप. हे बघ सिमेंट लावलाय, कॉन्क्रीट.
पुट्टी.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
थापट्या हो थापट्या. हा बघू ना बिना, हा नंतर घेईन बिना मेकअपची. ती बघ लाजतंय मेकअप करून. हे बघ यो पसीना खरा असतो बघ.
आरती आरती.
मेकअप केलाय का नॅचरल? कुठं ते लिपस्टिक लावल्या आणि काय गाईस झाला विसर्जन एकदा.
हा. ये ये ये. हा पाहिजे. बोल, लाईक करा. अण्णा जरा वर्गणी.
करा, शेअर करा आणि
कोण नाही करत लाईक भाई आपल्याला. लाईक नाही, जास्त व्ह्यूज येतात, लाईक नाही कोण करत.
तुम्ही सपोर्ट करशील तर आम्ही व्हिडिओ टाकत जाऊ.
हा, आता ये, आता हे गणपती आले ना, आता येस लवकर. 21 तारखेला गणपती आहे, जाहीर करतो आधीच. 21 तारखेला या. हा, 21 तारखेला संकष्टी मंडळाचा आहे, बालमित्र मंडळ. पत्ता ढोलकी होता. चला आता शेवटची आरती, शेवटची आरती. आता पुढच्या वर्षी भेटू. आता पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी कसं रे?
नाही, आम्ही
बालमित्र बाल मंडळचे गणपती येणार आहेत.
21 तारखेला. जय देव जय देव जय मंगल श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. तू निसा खातस का रे? टाळ्या वाजव.
जय देव जय देव.
तू काय गोराच आहे? मोरया रे, मोरया रे बाप्पा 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 मोरया रे. मंगलमूर्ती मोरया. सदा सर्वदा तुझा तुझे कारणी दे.
गणपती बाप्पा
मोरया.
उंदीर मामा की.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
आता 7 दिवसात आहे.
7 दिवसा नाही वाटते काय आता? घेतला घेतलाय.
वीरूसाठी फुगा घेतला.
दिवसात गणपती विसर्जन झालं आहे. 5 दिवसात मी खूप मजा केली.
रात्र विशेष करून आणि प्रेम, सार्थक, सक्षम, बबल्या, विरांश, भूमी असे छोटे मोठे भरपूर मजा केली रात्रभर.
विराज, लय मजा केली काही. आणि थांबा थांबा,
आता आमचा तिकडे पण डेकोरेशन चालू आहे.
थांबा. कालचे लस्सीसाठी धन्यवाद, मस्त होती.
विशेष करून आमच्या आरतीचे प्रमुख कांतीलाल पाटील यांचे आभार.
थांबला बघ, चाललं. बोला तर नंतर बोला बोनावं.
आता आम्ही विसर्जन करून आलो, प्रसाद
खालवून वा. पेरू घालाय का? यांचा मेकअप नाही येईल अजून. चला बिर्याणी गाईस, उद्या बघ टीव्हीवर. बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जोरान
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि शेअर करा. हा ये गोलवाला
दिलं नाही र, डबल डबल हात धुलन.
दिलं नाही भाई, मी नाही घातला स्वतःहून. जास्तच काय मग हात धुवाला.
हॅलो.
कसा वाटला? मामा आलेला आहे.
त्याने काय आहे का नाही, गणपती विसर्जन करून आलेलो आहे, त्याने प्रसाद म्हणून त्याने.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा बोला.
लाईक करा,
लाईक करा बोल. जोरान.
वर्षी आमच्या गणपतीला परत या.
हा चिंता बाका डमडम. हा
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन अमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा.
झालेला आहे. तुम्ही आता व्हिडिओ बघितले असेल, जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला 500 तरी सबस्क्राईब करा गाईस. मी बघता लाईक नाही, काहीतरी करा. तुमच्यासाठी हसवासाठी मी प्रयत्न करतो, व्हिडिओ बनवतो. तर जर मला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. कमेंट नाही करा तुम्ही.
कसं वाटतंय ब्लॉग ते सांगा. आता आज विसर्जन झाला न 10-12 दिवस झालेत. मोठे आमच्या मंडळाचा पण गणपती आहे, तिथं पण फुल धमाल होणार आहे. 5-6 दिवस फुल नाईट. तुम्ही बघा, तिथं भरपूर जण असतील. मंडळ बघा, पहिले डे पासून मी व्हिडिओ करणार. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।